तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिले समान अधिकार, आता फायली दोघांमार्फत जातील मुख्यमंत्र्यांकडे. अनंत अंबानींची 140 किलोमीटर पदयात्रा, जामनगर ते द्वारका रोज रात्री प्रवास. 10 एप्रिलला वाढदिवसापूर्वी घेणार द्वारकाधीशाचे दर्शन, Z+ सुरक्षा व सोबत पोलीसही. गीते गँग हर्सुल तर आठवले गँगला नाशिकला हलवले. बीडच्या कारागृहात वाद, सुरक्षेसाठी केली तात्काळ उपाययोजना. संपूर्ण राज्यात लवकरच ई बाईक टॅक्सी, 1 लाखाहून अधिक लोकसंख्येच्या शहरात परवानगी, मंत्रिमंडळाची मान्यता. तरुण तरुणींना रोजगार मिळणार. वक्फ विधेयक आज लोकसभेत मांडणार, गोंधळाची शक्यता. सत्ताधारी व विरोधकांमध्ये संघर्ष शक्य, नजरा JDU वर DTPवर. श्री सिद्धिविनायक न्यासाची भाग्यलक्ष्मी योजना जाहीर. 8 मार्चला जन्मणाऱ्या मुलींच्या नावे ठेवणार 10,000ची ठेव. धनंजय मुंडेंचे सहकारी धनवट पिता पुत्रांनी जमिनी लाटल्या, दमानियांचा गंभीर आरोप, घोटाळ्याच्या चौकशीची मागणी. मराठवाड्यातील कारागृहे तुडुंब, क्षमतेपेक्षा अधिक बंदिवान, हिंगोली जिल्ह्यात लवकरच उभारणी. मराठवाड्यातील कारागृहात क्षमतापेक्षा अधिक बंदिवान असून हिंगोली जिल्ह्यात लवकरच नव्या कारागृहाची उभारणी होणार आहे. नांदेडमध्येही नवीन कारागृहाचा प्रस्ताव आहे. धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा मुंडे यांच्याविरुद्ध सुपारी, अंजली दमानिया यांचा गौप्यस्फोट. मला ठार मारण्यासाठी बिश्नोई गँगला बीडमध्ये बोलवले, भाजप आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. आमदार धनंजय मुंडेवरही नाव न घेता टीका केली. कोरटकरचा मुक्काम कळंबा कारागृहातच, जामीन अर्ज फेटाळला, सरकारी वकिलांची जामिनावर हरकत. टायगर मेननच्या मालमत्तांचा ताबा केंद्र सरकारला द्यावा, मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष न्यायालयाचा आदेश. अजितदादा बीड दौऱ्यावर, धनंजय मुंडेंची दांडी, बीडचं राजकारण पुन्हा तापलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याकडे धनंजय मुंडे यांनी पाठ फिरवली, त्यामुळे बीडच्या राजकारणाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. जुने वाहन स्वेच्छेने मोडीत काढल्यास नव्यासाठी 15% कर सवलत. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय, दुचाकी तीनचाकी वाहनधारकांना फायदा मिळणार. राज्यात आजही जोरदार पावसाची शक्यता, 12 जिल्ह्यांना ऑरेंज तर अवघ्या राज्याला येलो अलर्ट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.